आता आपल्याला सिंपल प्रेझेंट टेन्स मधले नकारार्थी वाक्य शिकायचे. नकारार्थी वाक्यालाच इंग्लिशमध्ये काय म्हणायचे? Negative sentence. Negative sentence. तर ह्याच्यासाठी आपल्याला हेल्पिंग वर्ब म्हणजे सहाय्यकारी क्रियापद कोणतं आहे? ॲम, is, R आणि त्याच्या पुढे नॉट वापरायचे. ॲम आला असेल, इज आला असेल किंवा आर असेल, त्याच्या पुढे काय वापरायचे आपल्याला? नॉट वापरायचे. आणि जर मुख्य क्रियापद जर आलं तर त्याच्या पुढे आपल्याला जर वाक्यामध्ये हेल्पिंग वर्ब नसेल तर आपल्याला काय करायचे? डू किंवा डज वापरायचे आणि त्याच्या पुढे नॉट वापरायचे आणि नॉट झाल्यानंतर क्रियापदाचं पहिलं रूप वापरायचे. व्ही वन म्हणजे काय? क्रियापदाचं पहिलं रूप. तर बघा, या ठिकाणी मी काही सर्वनाम लिहिलेले किंवा कर्ते लिहिलेले. त्या कर्त्यापुढे कोणत्या कर्त्यापुढे आपल्याला डू वापरायचे आणि कोणापुढे डज वापरायचे या ठिकाणी दिले. तर बघा, I, we, you, दे आणि प्लुरल नाव नाऊन म्हणजेच अनेक वचनी नाम, त्याच्यासाठी आपल्याला डू वापरायचे. कशा कशासाठी वापरायचे do? I, we, you, they आणि अनेक वचनी नामाच्या पुढे आपल्याला डू वापरायचे आणि डू नंतर नॉट लिहायचे.
I V U
डू नंतर काय लिहायचंय? नॉट लिहायचे. आणि ही, शी, इट व सिंग्युलर नाऊन म्हणजेच एक वचनी नामाच्या पुढे आपल्याला डज वापरायचे आणि त्या डजच्या पुढे नॉट लिहायचे. हे लक्षात ठेवा. म्हणजे डज कधी वापरायचे, डू कधी वापरायचे. कार्तिक, I, we, you, दे आणि अनेक वचनी नामाच्या पुढं डू वापरायचे आणि डू नंतर नॉट लिहायचे. आणि ही, शी, इट व एक वचनी नामानंतर डज वापरायचे, डज नंतर काय लिहायचे? नॉट लिहायचे. हे समजलं तुम्हाला? जर समजलं नसेल तर घरी घरी वाचा ह्याला. आणि आता वाक्य तयार करताना जर समजलं नाही तर पाठीमागं बघायचं थोड्या वेळेस, जोपर्यंत लक्षात येत नाही तुम्हाला कशा पुढं डू वापरायचे आणि कशा पुढं डज वापरायचे. त्यावेळेस काय करायचं? पाठीमागचं पान उलटून पाहायचं. घरी वाक्य करायला दिल्यानंतर सुद्धा सम समजना गेलं की पाठीमागं बघून लक्षात येते मग तुमच्या लगेच. लक्षात आलं? I, we, you, दे व अनेक वचनी नामाच्या पुढं डू वापरायचे आणि ही, शी, इट व एक वचनी नामाच्या पुढं डज वापरायचे. समजलं का हे? मग घ्यायचे वाक्य. सगळ्यांनी लक्ष द्या, लिहायचं कुणीच गडबड करायची नाही.
Madam, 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 वाटणं पण गेले आज साडे दहा वाजता.
हा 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 आपण लवकर आलो ना, साडेसातला शाळा होती. हा हा समोर बघा, या ठिकाणी मी आता वाक्य घ्यायला लागले.
बारा वाजले मॅडम.
हम्म मी शिक्षक आहे.
आहे.
मी शिक्षक आहे. नाही, आपल्याला नकारार्थी वाक्य तयार करायचे ना.
हम्म एम नाही.
मी शिक्षक नाही. बघा, या ठिकाणी सुद्धा आपण नंबर देऊ, म्हणजे नंबर दिले की काय होईल तुम्हाला सोपं पडेल वाक्य.
I am not teacher.
बघा, मी साठी कोणतं सर्वनाम आहे रे?
I am not teacher. I.
I. मी हा कर्ता आहे आणि इंग्लिशमध्ये सुद्धा सोमेश्वर तू आज आलास, कर्त्याला कर्ता तसाच ठेवायचा. एक नंबरचा कर्ता इंग्लिशमध्ये पण तसाच ठेवायचा. ही मराठीची वाक्यरचना झाली सर सोमेश्वर. कर्ता, कर्म आणि क्रियापद ही मराठीची वाक्यरचना झाली.
क्रियापद.
इंग्लिशमध्ये करताना काय करायचे?
एक.
एक तीन दोन. इंग्लिशमध्ये कर्त्याला कर्ता तसाच ठेवायचा पहिल्यांदा आणि शेवटचं जे क्रियापद असतं ते आपल्याला दोन नंबरला घ्यायचं असतं. एक तीन म्हणजे तीन नंबरचं असतं ते आपल्याला दोन नंबरला घ्यायचे. पण आता इथे नाही लगेच नाही लिहायचंय का रे?
I I not teacher.
आईच्या पुढं सहाय्यकारी क्रियापद वापरायचे. ॲम, is, R यापैकी काय येते आईच्या पुढं?
I not. I am not teacher.
आता बघा, हा I am, I am.
I am not.
आईच्या पुढे सहाय्यकारी क्रियापद कोणतं आहे? Am. I am. Am नंतर काय वापरायचं आपल्याला?
Not.
Not. आणि त्यानंतर हे आपल्याला कर्म वापरायचे.
Teacher.
I am not a teacher. एकच शिक्षक आहे नाही म्हणून अ वापरायचे. I am not a teacher. काय बघा, मी श्रीमंत नाही. मी श्रीमंत, तुम्हाला घेतलेलीच वाक्य घेणार आहे मी, जे आपण होकारार्थी वाक्य घेतले होते त्या तेच वाक्य इकडे घेणार आहे मी. बघा, एक, दोन आणि तीन.
I am not rich.
एक तीन दोन लक्षात ठेवायचे. English हा I am, I am not.
I I I I am not rich.
आणि श्रीमंतसाठी कोणता शब्द आहे? Rich.
Rich. Rich.
अ रिच नाही, हा श्रीमंत.
Rich.
हे काय हे नाही, <coughs> नाम नाही हे. मी श्रीमंत नाही, I am not rich. मी श्रीमंत नाही.
नाही.
परत बघा, ती मोनिका नाही. ती मोनिका नाही.
She is not Monica.
हा, आता ती साठी कोणतं सर्वनाम आहे?
She.
बघा, एक दोन तीन.
She is She is not Monica.
इंग्लिशमध्ये आपल्याला हा ती साठी कोणतं सर्वनाम आहे?
She.
शी. शीच्या पुढं सहाय्यकारी क्रियापद कोणते येणार आहे? Is. She is. आणि इज नंतर नॉट वापरायचे.
Not. Not Monica.
Not. She is not. आणि दोन नंबरचा आपल्याला इथं घ्यायचे मोनिका. नावाचं अक्षर कसं काढायचं रे? Capital. She is not Monica. समजलं? आता हे झालं वाक्यामध्ये सहाय्यकारी क्रियापद असलेले वाक्य. त्याच वाक्यामध्ये मूळ क्रियापद असतं, त्यावेळेस आपल्याला काय करायचे? डू किंवा डज घ्यायचे, बरोबर आहे? सहाय्यकारी क्रियापद असल्यावर काय घ्यायचे आपल्याला? I am not, he is not, she is not, बरोबर आहे? पण डू किंवा डज कधी घ्यायचं आहे? जर आपल्या वाक्यामध्ये तर मी पत्र लिहित नाही, हे वाक्य मी पत्र लिहित नाही, या वाक्यामध्ये क्रियापद आले, मेन क्रियापद आले, मुख्य क्रियापद आले लिहित, बरोबर आहे? मग आपल्याला ह्याचं नकारार्थी वाक्य करायचे, त्याच्यासाठी काय करायचं आपल्याला डू किंवा डज घ्यायचे आणि त्याच्या पुढे आपल्याला नॉट लावायचे. आणि मग डू कधी घ्यायचे आपल्याला रे? ही, we, you, दे याच्यानंतर आपल्याला काय करायचे? डू घ्यायचे आणि डू नंतर नॉट घ्यायचे. आणि ही, शी, इट व एक वचनी कर्ता असल्यानंतर डज घ्यायचे आपल्याला. तर आता बघा काही वाक्य मी या ठिकाणी देते. मी पत्र लिहित नाही, मी पत्र लिहित, तर या ठिकाणी आता नाही शब्द जास्त आलाय, बरोबर आहे का रे? आपण पाठीमागं वाक्य पाहिले होते, मी पत्र लिहिते असं वाक्य पाहिलं होतं. पण आता आपल्याला नकारार्थी वाक्य करायचे, लक्ष द्या रे. <clears throat> नकारार्थी वाक्य म्हणजे काय? कोणता शब्द नकारार्थी या वाक्यामध्ये नाही? कोणता शब्द आहे? नाही, हा नकारार्थी शब्द आहे. <clears throat> आपण मी पत्र लिहिते असं पाहिले वाक्य, पण त्याच वाक्याचं मी पत्र लिहितेच हे नकारार्थी वाक्य झालं, मी पत्र लिहित नाही. तर आपण या अगोदर काय केलं, एक दोन तीन नंबर दिले, दिलेत की नाही? तर आपण काय करू या ठिकाणी ह्याला एक नंबर देऊ, ह्याला दोन नंबर देऊ. हे लिहित हे क्रियापद आहे मुख्य, आणि हे नाही हा जास्त शब्द आलेला आपल्याला वाक्यामध्ये नकारार्थी, ह्याला चार नंबर देऊ. मग काय करू आपण ह्याला एक चार तीन दोन अशी वाक्यरचना करायची. मग बघा मी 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 म्हणजे काय इंग्लिशमध्ये? आय. मी म्हणजे काय? आय. आयच्या पुढे काय लिहायचं आपल्याला? डू का डज?
I do.
I do का I does?
Do.
हा, I do. आणि हे चार नंबरचा शब्द जो नाही आहे तो इथं लिहायचा आपल्याला, I do not, do not.
I do not. I do not.
आता तीन number कोण आहे?
Write the letter.
लिहित. लिहितला काय शब्द आहे?
Write
right. Right. बऱ्याच विद्यार्थ्यांचं राईटचे स्पेलिंग चुकायले. W R I T E हे क्रियापदाचं पहिलं रूप आहे, राईट. आणि पत्र, मी पत्र म्हणजे एकच पत्र लिहिला आहे, मग काय त्याला म्हणायचं?
Letter.
A letter.
A letter.
Spelling पाठ पाहिजे तुम्हाला, जरी वाक्यरचना समजली तरी तुम्हाला स्पेलिंग पाठ पाहिजे. बरेच विद्यार्थी स्पेलिंग चुकायला लागलात, चुकू नका. तसं बघा, मी पत्र लिहित नाही, ए I do not write a letter.
Letter.
परत बघा, आता हेच वाक्य आपण तो करू. आपण तो पत्र लिहित नाही. तो पत्र लिहित नाही.
She.
हा बघा, एक, दोन, तीन, चार.
दोन, तीन, चार.
हम्म एक नंबरला ही.
He.
हिला तोला कोणता शब्द आहे?
He does not.
ही. H E.
He does not.
बघा, वाक्याच्या पहिल्या अक्षराचं पहिल पहिल्या शब्दाचं पहिलं अक्षर कॅपिटल काढायचं.
He does.
बरेच विद्यार्थी मध्येच कॅपिटल कुठलं तर अक्षर काढतात आणि पहिलं स्मॉल काढतात. ठीक आहे. ही मधला एच कॅपिटल काढायचं आपल्याला. ही ही आता हीच्या पुढे कोणता घ्यायचंय?
He does not.
Do का does?
Does.
Does.
Does. He does not.
He does not.
He does not. Write a letter.
लिहितला काय रे?
Write a letter.
Write. He does not write a letter.
Letter.
Someshwar, कळालं? हम्म परत बघा, ती गाणे गात नाही. ती कोण सांगते त्याच? ती गाणे गात नाही.
Nine. She does.
हा, ती
She does sing a song.
हा
She does not sing a song.
हा शीच्या पुढे आपल्याला डज वापरायचं. She does
She does not sing a song.
She does not. आता गातला कोणता शब्द आहे?
Sing Sing.
सिंग.
Sing a song.
Sing. आणि गाणेला a song.
A song.
एक गाणे म्हणजे एक गाणे. Sing a song.
Song.
She does not sing a song. समजलं?
Oh.
ती गाणे गात नाही. She does not sing a song. Kedar शाळेत जात नाही. केदार, अरे वाजू नका रे. केदार शाळेत जात नाही. आणि तुमच्या वयानुसार मी वाक्य सोपे सोपेच घेतलेले आहेत, आणखी अवघड वाक्य मी घेतलेच नाही. बघा, Kedar, Kedar
Kedar does not. Kedar does not school.
हा, केदार काय रे? एक वचनी नाम आहे, म्हणून केदारच्या पुढे काय घ्यायचं आपल्याला?
Kedar go to. Yes.
Does. Kedar does not.
Kedar does go to go to school.
हा, छान. डज not. जातला शब्द कोण आहे?
Go to go to
गो. जातला काय शब्द आहे? गो.
go.
तर शाळेत, शाळेत, फक्त शाळा नाहीये, शाळेत.
Go to school.
त्या तच आपल्याला टू घ्यायचंय. त शाळेत, go to school.
School.
Kedar does not go to school.
School.
समजलं? मग इथं तुम्ही उत्तर देतात की नाही, आणि घरी करून आणायला दिलं की म्हणतात समजलं नाही. तसं नका करू. हम्म आता आणखी एक वाक्य घेते. तो आंबा खात नाही. तो आंबा
He does not.
खात नाही.
He He does not eat a mango.
हा, तो तोला काय शब्द रे?
He does not
He. He does not
eat a mango. Eat a mango.
Does not खात Eat a Mango.
Eat a mango. Mango.
एकच आंबा आहे म्हणून a mango. He does not eat a mango.
Mango.
समजलं? आम्ही क्रिकेट खेळत नाही. आम्ही
We do.
हा आम्ही क्रिकेट
खेळत
खेळत नाही.
नाही.
आम्ही म्हणजे जास्त आहेत, आपण एकापेक्षा जास्त आहेत म्हणून नाहीच शब्द आला या ठिकाणी. मग आम्हीला काय आहे शब्द?
We.
We. वीच्या पुढं काय घ्यायचंय? Do का Does?
Do. Do.
Do. आणि डूच्या पुढं not.
Not. Not.
We do not खेळत, प्ले.
Play. Play.
हा, we do not play cricket.
Cricket. Cricket. Cricket. C C R I C K E
C R I C K E T.
E T.
समजले डू डजचे वाक्य सगळ्यांना?
Four. Four.